एखाद्या संस्थेत आयुष्याची 30-35 वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर कोणत्याही कर्मचाऱ्याची सेवानिवृत्तीनंतरची काही स्वप्ने असतात. आयुष्याच्या उमेदीचा काळ एखाद्या संस्थेला दिल्यानंतर सेवानिवृत्तीनंतर सुखी समाधानाचं आयुष्य जगता यावं ही प्रत्येकाची अपेक्षा असते. परंतु या उलट कायमच आर्थिक संकटांनी पिसलेल्या सेवानिवृत्ती ST कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरही आर्थिक चणचण त्यांची पाठ सोडत नाहीये. अत्यंत तुटपुंजे सेवानिवृत्त वेतन असल्याने अगोदरच ST कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर आर्थिक अडचणीत आहेत. शासनाच्या उदासीन धोरणामुळे सेवानिवृत्त व मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांवर कोरोनाच्या महाभयंकर साथीमध्ये आर्थिक संकट उभे राहून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. वारंवार विभागीय कार्यालयाच्या चकरा मारूनही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या हाती निराशेशिवाय काहीही पदरात पडत नाहीये. राज्य परिवहन महामंडळातील सेवानिवृत्त व मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या न्याय अशा आर्थिक लाभापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे, ज्यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तसेच मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना प्रचंड आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एकीकडे उत्पन्नाचे स्रोत असलेले मासिक वेतन थांबवल्याने व सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक लाभ न मिळाल्याने कर्मचाऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. सेवानिवृत्तीनंतरच्या सांसारिक जबाबदाऱ्या जसे मुलांची लग्न, शिक्षण, कुटुंबियांचे वैद्यकीय उपचार अशा बाबी आर्थिक अडचणींमुळे बाजूला ठेवून महामंडळातील सेवानिवृत्त व मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आत्मक्लेश सहन करावा लागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे न्याय हक्कांचे आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी ST कामगार संघटनेमार्फत पत्र क्रमांक 54/2021 दिनांक 26/4/2021 नुसार सेवानिवृत्त व मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांची देय रक्कम तातडीने अदा करण्याबाबतची भूमिका मांडलेली आहे.
त्याचबरोबर पत्र क्रमांक 54/2021चा पाठपुरावा करीत पत्र क्रमांक 91/2021 दिनांक 2/6/2021 व पत्र क्रमांक 95/2021 दिनांक 21/6/2021 नुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तातडीने रजा रोखीकरणाची रक्कम, एकतर्फी वेतनवाढीच्या फरकाची थकबाकी, नवीन वेतनवाढीनुसार वाढीव उपदानाचा फरक व त्या अनुषंगाने येणाऱ्या इतर आर्थिक लाभ तातडीने अदा करण्यात यावे, अशी भूमिका ST कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे व अध्यक्ष संदीप शिंदे यांनी घेतलेली आहे. याबाबत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊया अविनाश सांगळे आणि रमेश सूर्यवंशी यांच्याकडून.
नमस्कार, मी अविनाश सांगळे, सेवानिवृत्त वरिष्ठ लिपिक, नाशिक विभाग. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांचे सन 16 ते 20च्या कराराची थकबाकी, वेतनवाढ, घरभाडे भत्ता व उपदानाची रक्कम लवकरात लवकर मिळावी. एक कर्मचारी म्हणून मी माझी मागणी ST महामंडळासमोर मांडत आहे. नमस्कार.
मी रमेश वनाजी सूर्यवंशी, माजी सहाय्यक वाहतूक निरीक्षक, राप सटाणा आगार, नाशिक विभाग. मी 30 जून 2018 रोजी सेवानिवृत्त झालो असून माझ्यासकट अनेक कर्मचारी या अलीकडच्या कालखंडात सेवानिवृत्त झालेले आहेत. राप महामंडळाकडे 2016 ते 20 या करारातील घरभाडे भत्ता, महागाई भत्ता याचे एक एक टक्क्याप्रमाणे इन्क्रीमेंट रेट हे जी बाकी आहे ती आज तागायत तशीच आहे. तसेच अनेक आम्हा कर्मचारी बांधवांचे रजा रोखीकरणाचे पैसे, ते करारातील एक रकमी रक्कम हे सर्व महामंडळाकडे आज तागायत थकीत असून आम्हा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दैनंदिन गरजा भागवणंही कठीण झालं आहे. कोरोनाच्या महामारीत आम्हा कर्मचाऱ्यांना जीवन जगणं असह्य झालेलं आहे. तरी ST प्रशासनाने आमची असलेली देणी त्वरित अदा करावी अशी नम्र विनंती.
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वतीने आपले मत मांडत आहेत सेवानिवृत्त संघटना पदाधिकारी हरिश्चंद्र रौंदळ.
राप सेवानिवृत्त सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने शासनाला, पर्यायी महामंडळाला अशी विनंती करतो की 2016 ते 2020चा करार हा प्रलंबित आहे. त्यातली आर्थिक देणी निवृत्तांसहित सर्वांनाच वेळेवर द्यावे अशी मी विनंती करतो.
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या थकबाकीविषयी ST कामगार संघटनेची भूमिका मांडत आहेत ST कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे.
2018 पासून ST महामंडळामध्ये काम करून सेवानिवृत्त झालेल्या लोकांची देणी अद्यापही महामंडळाने त्यांना दिलेली नाही. जी एकतर्फी वेतनवाढ झाली तिचा फरक त्यांचा बाकी आहे.
आपल्या लिव्ह इनकॅशमेंट म्हणजे रजेचं रोखीकरण ज्याला केलं जातं त्याचे पैसे बाकी आहेत आणि त्यामुळं सेवानिवृत्तांची अतिशय हाल अपेष्टा होत आहेत. रोजच्या रोज ती मंडळी आपल्या विभागीय कार्यालयात जाऊन फेरफटके मारून येत आहेत. त्यांना आज गेली 30 ते 35 वर्ष काम करून महामंडळाचं छोटंसं झाडाचं वटवृक्षामध्ये रूपांतर करून त्यांच्या पदरी आज निराशा येत आहे. त्या लोकांना औषध पाण्यासाठी देखील पैसे नाहीत आणि म्हणून त्यांची आर्थिक देणी जी आहेत ती तातडीने द्यावीत. यासाठी मी आणि आमच्या संघटनेचे जनरल सेक्रेटरी माननीय हनुमंतराव ताटे साहेब आम्ही दोघांनीही महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक शेखरजी चन्ने साहेब यांची भेट घेतली. महामंडळाचे वित्त विभागाचे प्रमुख माननीय मंदारजी पोरे साहेब यांची देखील भेट घेतली. VCMD साहेबांना या सेवानिवृत्तांच्या सगळ्या व्यथा त्या ठिकाणी सांगितल्या. त्यांनीही हे पैसे त्यांना दिले पाहिजेत असं मत व्यक्त केलं. मात्र हे जर वेळेमध्ये दिलं गेलं नाही तर ST कामगार संघटनेकडून तीव्र असं आंदोलन उभारलं जाईल. तसंच ST महामंडळामध्ये आजच्या परिस्थितीला आम्हाला वेतनासाठी काम केलेल्या हक्काच्या पगारासाठी आम्हाला झगडावं लागत आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. यापूर्वी गेल्या वर्षीच्या कोविड काळात 3 महिने वेतन दिलं नव्हतं, तेव्हा ST कामगार संघटनेने आंदोलनही उभारलं होतं आणि वेतन प्रदान अधिनियम कायद्याचा भंग केला म्हणून माननीय औद्योगिक न्यायालय मुंबई येथे दावा सुद्धा दाखल केला होता. आता वेतनासाठी आम्हाला झगडावं लागतं, ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. खरं तर आमचं जे करारान्वये देय आहे त्या देय रक्कम आम्हाला मिळाल्या पाहिजेत. म्हणजेच काय, तर राज्य सरकारला ज्या पद्धतीने महागाई भत्ता लागू होतो तो महागाई भत्ता आम्हाला लागू झाला पाहिजे. 2 आणि 3% लागू केलेत, मात्र त्याचा फरक दिला गेला नाही. 5% लागू करायचं अद्याप बाकी आहे आणि म्हणून हा कराराचा भंग होतोय, ते तातडीने लागू केलं पाहिजे. रेट ऑफ इन्क्रीमेंट म्हणजे वेतनवाढीचा दर 2%वरून 3% केला पाहिजे. घरभाडे भत्त्याचा दर 7/14/21 वरून 8/16/24% केला पाहिजे आणि ते पत्र आम्हाला देऊ म्हणून ST महामंडळाने दिलेलं आहे, तेव्हा तातडीने ही आर्थिक देणी दिली पाहिजेत. एकतर्फी जाहीर केलेल्या 4,849 कोटीमधली जी काही उर्वरित रक्कम आहे ती रक्कम कर्मचाऱ्यांना तातडीने द्यावी आणि जो अपूर्ण करार राहिलेला आहे त्या करार पूर्ण करण्याची जबाबदारी खरं तर प्रशासन आणि शासनाची आहे, ती त्यांनी केली गेली पाहिजे. यासाठी सुद्धा संघटना पाठपुरावा करत आहे. मात्र येत्या 4 जुलैला ST कामगार संघटनेची मध्यवर्ती कार्यकारिणीची राज्य कार्यकारिणीची सभा आम्ही आयोजित केलेली आहे. या राज्य कार्यकारिणीमध्ये सेवानिवृत्तांची देणी आणि विद्यमान कर्मचाऱ्यांची जी काही आर्थिक देणी आहेत या संदर्भामध्ये आंदोलन उभारण्यासंदर्भामध्ये चर्चा होऊन निर्णय घेतला जाणार आहे. तेव्हा ही देणी तातडीने द्यावीत अशा प्रकारची विनंती मी आपल्या मार्फत करत आहे. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT कामगारांच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. News QRTसाठी मी निर्भया निलिमा नेतकर, धुळे विभाग. धन्यवाद.